बाळूमामांच्या पालखी सोहळ्याला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. छत्रपती शाहू प्रतिष्ठानतर्फे दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा उत्साहात. चांगभलं प्रतिष्ठान संचलित छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर नालासोपारा वसई विरारच्या वतीने दिनदर्शिका 2024चं प्रकाशन सोहळा प्रति आदमापूर म्हणून समजल्या जाणाऱ्या वाघोली येथील बाळूमामांच्या मंदिरात रविवारी 17 डिसेंबर रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. वाघोलीला शनी मंदिर व बाळूमामांच्या मंदिराचे विश्वस्त जयवंत फुलारे तसेच छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर नालासोपारा विरारचे अध्यक्ष विलास बिर्जे, सचिव परशुराम मांगले आणि खजिनदार परशुराम यादव यांच्या हस्ते दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा पार पडला. त्याचबरोबर बाळूमामांच्या पालखीच्या मिरवणुकीत कोल्हापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याने हा सोहळा न भूतो न भविष्यतो असा साजरा करण्यात आला. छत्रपती शाहू प्रतिष्ठानाचे सचिव परशुराम मांगले यांनी प्रतिष्ठान कसे उदयास आले आणि प्रतिष्ठानाचा कसा स्वच्छ आणि पारदर्शक कारभार सुरू आहे याची इत्थंभूत माहिती देऊन कोल्हापूरकरांची मने जिंकली. सद्गुरू बाळूमामांची पालखी मिरवणूक लेझिमच्या तालावर आणि ढोल ताशाच्या गजरात पायी निघाली. खरं तर हा नेत्रदीपक सोहळा उत्साहात संपन्न करण्यासाठी सर्वच कोल्हापूर बांधवांसह छत्रपती शाहू प्रतिष्ठानाचे सर्व पदाधिकारी आणि महिला मंडळ यांनी सिंहाचा वाटा उचलला. हा सोहळा उत्तमरित्या पार पाडल्याबद्दल विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शाहू प्रतिष्ठानाला शुभेच्छा दिल्या आहेत. विशेषतः जयवंत फुलारे व किशोर नाईक यांनी या कार्यक्रमासाठी मोलाची भूमिका पार पाडली.